सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्याधुनिक अग्निशमन यंत्रणा बसवण्यात आली या यंत्रणेचा योग्य वापर कसा करावा याबाबत आज रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे प्रशिक्षण देण्यात आले आपत्कालीन परिस्थितीत आग लागल्यास तात्काळ आणि सुरक्षितरित्या कारवाई करता यावी यासाठी ही यंत्रणा महत्वाची ठरणार आहे आग विचवण्याच्या विविध पद्धती तसेच रुग्ण आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे सतरा बारा दोन हजार पंचवीस आज आपण सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सावंतवाडी यांना फायरचं प्रशिक्षण दिलेलं आहे दिलं आहे त्यात आपण त्यांना फायर, फायर हायड्रन सिस्टम कशी ऑपरेट करायची स्मोक डिटेक्शन कशी हायड्रेन ऑपरेट होते मॅन्युअल कॉल पॉईंट शिवाय पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टम कशी ऑपरेट होते त्याचं आम्ही त्यांना पूर्णपणे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि शिवाय त्यांना फायर एक्स्टिंगशनने आग कशी विजवायची ते दाखवून दिलेलं आहे सगळा स्टाफ हजर होता आणि प्रोग्राम जरा चांगला झाला माझं नाव परिणय दीपक फाळके हा तुमचं पद हा पद पद मी साईट आहे